दोन बॉल आहेत. काय आहे?
बॉल.
बॉल आहेत. ते मी आता टाकणार आहे त्याच्यामध्ये. ते टाकल्यानंतर ते तरंगतात की बुडतात हे तुम्ही सांगायचं आहे. हा, मी टाकले आहेत. कसं आहे? ते बुडले आहेत की तरंगतायत? हे बघा, मी टाकले. काय होत आहे? पाण्याच्या खाली गेले आहेत की वरती आहेत?
वरती.
बोलायचं, वरती आहेत. आता हे लॉक आहे, ते पाण्याच्या खाली जाते की वरती आहे?
खाली.
हा? खाली आहे ना? पाण्याच्या खाली आहे.
खाली.
आणि बॉल आहे ते पाण्याच्या वरती आहेत.
वरती.
म्हणजे ते काय झालंय? लॉक बुडलंय. बुडलंय ना? ते जड आहे म्हणून ते काय झालंय? बुडलेलं आहे. आणि बॉल हलके आहेत म्हणून ते काय आहेत?
बॉल.
तरंगतायत. काय आहेत? तरंगतायत ना? हे बघा, हे तरंगतायत की नाही? आणि लॉक काय आहे? पाण्याच्या खाली गेलेला आहे. म्हणजे जड वस्तू असते ती काय होते? पाण्याच्या म्हणजे खाली जाते, म्हणजे बुडते. आणि जी हलकी वस्तू असते ती पाण्याच्या वरती राहते, म्हणजे ती काय होतं? तरंगतं. तरंगतं म्हणजे वरच्या वर ते राहून जातं. राहिलंय ना?